ठिपक्यांची रांगोळी या मालिकेपासून प्रसिद्ध झालेला शशांक तुम्हाला आठवतच असेल. या मालिकेने आता प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. मात्र या मालिकेतील शशांकचे कॅरेक्टर लोकांना खूप आवडलेले होते. या मालिकेने प्रेक्षकांना एक वेगळीच चालना दिली. मोठा परिवार असला तरी तो कशाप्रकारे सुखी राहू शकतो ही चालना या मालिकेने प्रेक्षकांना दिली. चला तर आज जाणून घेऊया शशांकबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. शशांकचे खरे नाव चेतन वडनेरे असून त्याचा जन्म 1990 साली नाशिक, महाराष्ट्रामध्ये झाला. त्याने त्याचे शालेय आणि कॉलेजचे शिक्षण नाशिकमधूनच पूर्ण केले. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्याने मुंबईकडे धाव घेतली आणि काही नाटकांमध्ये काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला काही त्याला छोटे मोठे रोल मिळाले. त्याला ॲक्टिंगची आवड कॉलेजपासूनच झालेली होती. कॉलेजमध्ये असतानासुद्धा तो भरपूर नाटकांमध्ये भाग घ्यायचा. त्यानंतर त्याने काही नाटक करायला सुरुवात केली. मालिकांचे ऑडिशनही दिले. सुरुवातीला त्याला लेक माझी लाडकी आणि फुलपाखरू यांसारख्या मालिका मिळाल्या. त्याच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर त्याने त्याची लाँग टाईम गर्लफ्रेंड एवढंच नाही तर अभिनेत्री ऋतुजा धारपसोबत 2024 साली विवाह सोहळा पार पडला. हा विवाह सोहळा अत्यंत पारंपरिक पद्धतीने करण्यात आलेला होता. ऋतुजा ही सुद्धा एक सक्सेसफुल अभिनेत्री आहे. चेतन आणि ऋतुजाची ओळख एका मालिकेच्या सेटवरच झालेली होती. दोघांचा संसार सुखाने सुरू आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी दिवाळीच्या फोटोजही शेअर केलेला होता. एवढंच नाही तर चेतन नेहमीच ऋतुजासोबत फोटो शेअर करत असतो. चेतनला लेक माझी लाडकीपासून एवढी ओळख मिळाली नाही, कारण त्या मालिकेमध्ये त्याचे साईड कॅरेक्टर होते. त्यानंतर अल्टी पलटी सुमडीत कल्टी या मालिकेपासून त्याला एक वेगळी ओळख मिळाली. त्यानंतर काय घडलं त्या रात्री या सस्पेन्स आणि थ्रिलर मालिकेपासून तो घराघरात पोहोचला आणि ठिपक्यांची रांगोळी या मालिकेपासून त्याला एक वेगळीच ओळख मिळाली. शशांक सध्या आता मॉडेलिंग करतो आहे. एवढंच नाही तर मी होणार सुपरस्टार छोटे उत्साहचा तो अँकरही होता. लवकरच तो एका मोठ्या मालिकेपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तुम्हाला चेतन आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा.